श्री swamisamarth. Shri गणेशाय नमः. मानवाच्या मुखातून नकळत जरी शिवाचे नाम प्रकट झाले तरी त्याचे पाप नाहीसे होते, जीवन आनंदमय बनते. मनोभावे बेलपत्राने शंकराची पूजा केली तर जन्मोजन्मीचे पातके नाहीसे होतात. अनेक ऋषीमुनी शंकराची आराधना करतात. गंधर्व, यक्ष, देवदेवता शंकराची पूजा करीत असतात. पुरातन काळातील एक कथा आहे. विंध्य पर्वतावर एक भिल्ल वास्तव करत होता. जंगलातील जनावरे मारून आपली उपजीविका चालवत असे. त्याच्या हातून नित्याने प्राणीहत्या होत होती. त्याची अनेक पापे वाढत होती. नित्यप्रमाणे भिल्ल शिकारीसाठी बाहेर पडला. जाताना त्याला एक रमणीय असे शिवमंदिर दिसले. तो दिवस महाशिवरात्रीचा पवित्र दिवस होता. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंत्रघोष सुरू होता. त्यामुळे सर्व वातावरण मंगलमय झाले होते. टाळ मृदंगाने मंदिर दुमदुमून गेले होते. फुलांचा व सुगंधित द्रव्यांचा सुगंध सर्वत्र पसरला होता. हर हर महादेवाचा जप लोक करत होते. हे सर्व भिल्ल तेथे उभे राहून पाहत होता. त्याला असे वाटले की आपण येथे थांबून काही उपयोग नाही. आपण बायका मुलांना अन्न दिले पाहिजे आणि शिकारीला गेले पाहिजे, असा मनात विचार करून भिल्ल मंदिराच्या बाहेर पडला. रानात जाऊन शिकार शोधू लागला. त्याला हर हर महादेवाच्या गर्जना आतून ऐकू येत होत्या, कारण त्याच्या मुखातून हर हर महादेव शब्द बाहेर पडू लागले. त्याचे पाप हळूहळू नाहीसे होऊ लागले. त्याला आतील बदल जाणवू लागला. भिल्ल चालत होता, पण शिकार काही मिळत नव्हती. रात्र होऊ लागली. भिल्लाला काही अंतरावर एक सरोवर दृष्टीस पडले. सरोवराच्या काठावर मोठे बिल्ववृक्ष होते. सरोवरात जनावरे पाणी पिण्यासाठी येतील व आपणास सहज शिकार करता येईल असा विचार करून भिल्ल बिल्ववृक्षावर चढून बसला. शिकारीची वाट पाहत होता. समोरून दिसणारी बिल्वपत्र खाली टाकत होता. त्या झाडाखाली एक महादेवाची पिंड होती. त्याच्या हातून बिल्वपत्राचा वर्षाव महादेवाच्या पिंडीवर होत होता. मनात हर हर महादेवाचा जयघोष होत होता. नकळत त्याचे पुण्य वाढत होते. अचानक भिल्लाला जनावराची चाहूल लागली. त्याला एक हरिण तलावाजवळ पाणी पिण्यासाठी आलेले दिसले. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. तेवढ्यात ते हरिण मनुष्यवाणीने बोलू लागले.
हे व्याधा, तू बाण सोडू नकोस, माझे प्राण घेऊ नकोस. मी गर्भिणी आहे. गर्भिणीला मारणे फार मोठे पाप आहे. निष्कारण आपले पाप वाढवू नकोस. भिल्लाने हरणीचे बोलणे ऐकून घेतले, परंतु तो म्हणाला, मला दिवसभरात एकही शिकार मिळाली नाही. माझ्या पोटात अन्नाचा एकही कण नाही. माझे बायका मुले माझी वाट पाहत असतील. पण मला आश्चर्य वाटते की तू हरिणी असून कसे काय बोलतेस? शास्त्राला प्रमाणभूत असलेले वचने तुझ्या तोंडून ऐकून चकित झालो आहे. तू कोण आहेस? तुला हे ज्ञान कसे प्राप्त झाले हे मला सांग. हे जर तू मला सांगितलेस तर मी तुझ्यावर दया करेल. त्यावेळी सुंदर दिसणारी हरिणी पुन्हा बोलू लागली, हे व्याधा, ज्यावेळी समुद्रमंथन झाली त्यावेळी तिथून देवदानवांनी जी 14 रत्ने बाहेर काढली ते अनमोल रत्न म्हणजे मी होय. माझे नाव रंभा. सर्वजण माझ्या सौंदर्यावर भुलत होते. मी नृत्य गायनही शिकले होते. माझ्या नृत्य गायनावर अनेक लोक मोहित झाले होते. माझ्या सौंदर्याचा मला गर्व झाला होता. माझ्या दृष्टीने मला जग सामान्य वाटू लागले. पूर्वी मी शंकराची मनोभावे आराधना करत होते. त्यावेळी मला माझ्या कलेचा अहंकार झाला. त्यावेळी मी शंकराची भक्ती पूर्ण विसरून गेले. मी शंकराची भक्ती सोडून हिरण्य नावाच्या राक्षसाबरोबर राहू लागले. देवाचे नाव त्याच्या मुखातून येत नव्हते. कोणीही देवाचे नाव घेतलेले त्याला आवडत नव्हते. एके दिवशी मला अचानक श्री शंकराचे दर्शन घेण्याची इच्छा झाली. मी कैलास पर्वतावर आले. मी तेथे येताच शंकरांना अतिशय राग आला. त्यावेळी त्यांनी मला शाप दिला, तू मृत्यूलोकात जाऊन हरिणी बनशील. तुझ्या दोन मैत्रिणी व हिरण्य राक्षसही हरिणी बनेल. आत्ता माझ्यासमोर उभी राहू नकोस, निघून जा. आपल्या वागण्याचा मला फारच पश्चाताप झाला होता. माझी चूक मला कळून चुकली. माझ्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. मी शंकराच्या चरणकमलावर मस्तक ठेवले, त्यांची स्तुती गायली. मला उपशाप द्या म्हणून पुन्हा पुन्हा विनंती करू लागली. माझी करुणामय अवस्था पाहून शंकराला दया आली. त्यावेळी शंकर म्हणाले, 12 वर्ष हा शाप तुला भोगावा लागणार. 12 वर्षानंतर तू शापमुक्त होशील आणि पुन्हा कैलास पर्वतावर येशील. हे व्याधा, अशा प्रकारे श्री शंकराने दिलेल्या शापामुळे माझी हरिणी झाली. आत्ता तर मी गर्भिणी आहे. मला प्रसव वेदना सुरू झाल्या आहेत. तू मला घरी जाण्याची थोडा वेळ परवानगी दे. मी प्रस्तुत होईल. मी माझ्या बाळाला पतीच्या स्वाधीन करेन आणि तुझ्याकडे परत येईन. त्यावेळी तू मला मारले तरी चालेल. व्याधाने ते गोड बोलणे ऐकून घेतले आणि तो म्हणाला, हे हरिणी, परंतु तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू? एकदा का तू येथून गेलीस, तू पुन्हा येऊ शकणार नाही.
प्रत्येकाला आपला जीव प्रिय असतो. मृत्यूसाठी कोणी तयार नसतो. जर तुला जायचे असेल तर तू परत येण्याची शपथ घेऊन जावे. हरिणीने थोडा वेळ विचार केला आणि ती म्हणाली, हे व्याधा, मी शपथ घेते, तू चिंता करू नकोस. ब्राह्मण कुळात जो जन्म घेतो परंतु जो वेदांचा अभ्यास करत नाही, त्याचे आचरण करत नाही, त्याचा प्रसार करत नाही, आपणास प्राप्त झालेली विद्या जो दुसऱ्यास देत नाही, त्याला ईश्वराचे नामस्मरण आवडत नाही, जो सतत आपल्या प्रपंचात रममाण झालेला असतो, अशा प्रकारच्या अधर्माने वागून निर्माण होणारे पाप मलाही लागेल. जो साधूंचा कोणत्याही प्रकारे छळ करतो, त्यांचा वंश जो नाश पावतो, घरात लक्ष न देणारी, व्रतवैकल्य वरवर करायची म्हणून जी खऱ्या मनाने पतीशी वागत नाही, ती स्त्री पुढील जन्मी वटवाघूळ बनते. जी स्त्री पतीची निंदा करते ती पुढील जन्मी दासी बनते. जे सेवक आपल्या मालकाची सेवा करत नाही, त्यांचा विश्वासघात करतात, त्यांना श्वानांचा जन्म प्राप्त होतो. हे व्याधा, तुला ही अनेक प्रकारची पापे सांगितली. आता मी जर घरी जाऊन परत आली नाही तर ही सर्व पापे मला लागतील अशी मी शपथ घेते. आता मला घरी जाण्याची परवानगी तूच दे. व्याधाने हरिणीला घरी जाण्याची परवानगी दिली. हरिणीला समाधान लाभले. तिने व्याधाला श्रीशंकर प्रसन्न होतील असा आशीर्वाद दिला. हरिणी निघून गेली. आता व्याध एकटाच झाडावर बसला होता. वेळ जावा म्हणून तो बिल्वपत्रे सोडून खाली टाकत होता. मंदिरातील हरहर शब्द त्याच्या हृदयात घुमत होते. त्याचे पाप हळूहळू कमी होऊ लागले होते. तेवढ्यात अचानक पुन्हा त्याला एका जनावराची चाहूल लागली. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. त्या ठिकाणी दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिने व्याधाला पाहिले आणि ती म्हणाली, थांब, मला आत्ताच बाण मारू नको. माझ्या मनात पतीच्या सहवासाची इच्छा तीव्रपणे निर्माण झाली आहे. मला पतीला भेटावयास जाऊ दे. त्याला भेटून मी परत आले की तू मला ठार मार. व्याधाने याही हरिणीचे बोलणे ऐकून घेतले. तू घरी जाऊन पतीला भेटू ये, परंतु जाण्यापूर्वी शपथ घे. तुला धर्मशास्त्राची माहिती आहे काय? हरिणी बोलू लागली, पवित्र सये जो नष्ट करणे त्याला पाप लागते. ते पाप मी परत आले नाही तर मला लागेल. जो पवित्र धर्मग्रंथांची निंदा करतो, जो गुरूंची सदैव निंदा करत असतो, जे चोरी लबाडी करतात त्यांना पुढील जन्मी दारिद्र्य प्राप्त होते. जो परमपवित्र कथा कीर्तन श्रवण करत नाही तो कानाने बहिरा होतो. जो गायीचा वध करतो त्याला पत्नीकडून अनेक त्रास सोसावे लागतात.
जो मुक्या जनावरांना त्रास देतो त्याची मुले बाळे मुखी होतात. असे कितीतरी प्रकारचे पापे आहेत. जर मी तुला दिलेला शब्द पाळला नाही तरी सर्व पापे मला लागतील. व्याधाने तिला जाण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तेथे आणखीन एक हरिण आली. व्याध बाण मारण्यास तयार होताच तेव्हा श्वेत हरिण म्हणाले, हे व्याधा, माझ्या दोन्ही स्त्रिया पतिव्रता आहेत. मी विचारून परत येईन, त्यानंतर तू मला मार. मी शपथ घेऊन जाण्यास तयार आहे. कीर्तनकार कीर्तन करीत असताना त्यांच्यामध्ये जो अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो त्याचा वंशवेल कधीच वाढत नाही. जो आपल्या मित्रांचा विश्वासघात करतो, आईवडिलांनी जन्म दिला त्यांची हत्या करतो, गुरूंच्या जीवनात अनेक प्रकारचे संकटे निर्माण करतो, त्याला अनेक प्रकारच्या यातना भोगावे लागतात. मी जर परत आलो नाही तर ही सर्व पापे मला भोगावी लागतील. त्याने हरिणीला जाऊ दिले. झाडावर बसून तो हरिणीची वाट बघत होता. शिवरात्रीचा पवित्र दिवस होता. व्याधाचा पूर्ण उपवास झाला होता. बेलाची पाने तो खाली टाकत होता. या सहज घडणाऱ्या कृत्यातून त्याचे अनंत जन्माचे पाप नाहीसे झाले. बघता बघता रात्र संपली. सूर्यनारायणचा उजेड पसरू लागला. तेवढ्यात आणखी एक हरिणी तेथे आली. तिला समोर व्याध दिसला. ती म्हणाली, हे व्याधा, मला ठार मारू नकोस. माझे छोटे छोटे पाळशे घरात माझी वाट बघत असतील. मला जाऊ दे. मी त्यांना दूध पाजून येते. हरिणीने शपथ घेऊन निघून गेली. ठरल्याप्रमाणे सर्व हरिणी व्याधांकडे जाण्यास निघाल्या. त्यांच्याबरोबर पाळशेही होती. मृगराजा म्हणाला, तुला मी शब्द दिला होता. आम्ही शब्दाला जागलो. आता तू आमची खुशाल शिकार कर, पण प्रारंभी मला मार, माझा प्राण घे. त्यावेळी दुसरी हरिणी म्हणाली, तू तर आम्हा तिघांचा पती आहेस, आधी आमचा प्राण घे. पाळशे पुढे येऊन म्हणाली, आईवडिलांनंतर राहून आम्ही काय करणार, त्यापेक्षा तू आमचा प्राण घे. व्याधाला हे ऐकून डोळ्याला अश्रू आले. तो झाडावरून खाली उतरला. सर्वांसमोर त्याने हात जोडले आणि तो म्हणाला, खरोखर तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. प्रपंच खोटा आहे हे मला कळाले. आता प्रभूच्या चरणकमलांची ओढ लागली आहे. शंकराच्या भेटीची ओढ व्याधाला लागली. आकाशातून एक दिव्य विमान जमिनीवर येऊ लागले. विमानामध्ये शिवगण होते. आता हरणांचे रूप पालटले होते आणि मूळचे रूप प्रकट झाले होते. व्याधाने प्रेमभावनेने सर्वांना दंडवत घातला. शंकराचा जयघोष केला. व्याधाचा उद्धार झाला. शिवगणांनी व्याधाला विमानात बसविले. आजही आम्हाला आकाशात हरिणी व्याध तेजाने चमचमताना दिसून येतात. अशा प्रकारे व्याधांची कथा सर्वांनी अंतःकरणापासून श्रवण करावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.